नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे तिळाची वडी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची. ते एकदम खमंग होते, खुसखुशीत होते. गुळाचा पाक कसा बनवायचा, परफेक्ट कसा झाला पाहिजे हे सविस्तर तुम्हाला सगळी माहिती मी सांगणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीनच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे दीड वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी तीळ घेतलेला आहे. हे प्रमाण व्यवस्थित आणि परफेक्ट हे प्रमाण आहे. तर गूळ तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता आणि चाकूच्या साहाय्याने चिरूनसुद्धा घेऊ शकता. तर सर्वप्रथम आपल्याला आधी पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली वडी ही पोळपाटाला चिटकणार नाही आणि लाटण्यालाही तूप लावून घ्यायचं आहे. ही सर्वप्रथम आधी ही प्रोसेस करायची आहे, कारण की पाक तयार झाला की लवकर घट्ट होतो, यासाठी आपल्याला ही प्रोसेस आधी करून ठेवायची आहे. तर आता हे साईडला ठेवून देऊयात आणि आता आपण तीळ भाजून घेणार आहे. तीळ मंद गॅसवरती एकदम भाजून घ्यायचे आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे, म्हणजे तीळ आपले एकसारखे असे भाजले जातात. तीळ खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की हाडे मजबूत होतात, हृदयविकाराचा धोका कमी होतो, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर आहे, तसेच पचनक्रियासुद्धा सुधारते. तिळामध्ये असलेले लोह आणि इतर पोषणतत्वे शरीराला ऊर्जा देतात, त्यामुळे हे थंडीमध्ये विशेष करून हे तीळ खाल्ले जातात. त्यामुळेच इथे गुळाचे तिळाची आपण वडी बनवणार आहे. एकदम सोपी आहे ही, कोणीही करेल अशी ही वडी बनते. तर आपले तीळ चांगले खमंग असे भाजलेले आहेत, ते एका मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता त्याच पॅनमध्ये मी गुळाचा पाक करून घेणार आहे. गुळाचा पाक करताना थोडंसं एक चमचाभर यामध्ये तूप टाकायचं आहे, त्यामुळे आपल्या गूळ जो असतो तो पॅनला अजिबात चिटकत नाही, यासाठी आपल्याला इथे एक चमचा तूप टाकायचा आहे. तर गूळ मी चाकूच्या साहाय्याने हा चिरून घेतलेला आहे, तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता, त्याने पाक हा पटकन येतो. ही महिनाभरसुद्धा तुम्ही तिळाची चक्की करून ठेवू शकता, व्यवस्थित अशी आरामात महिनाभर टिकते ही. मुलांना रोज डब्यासाठी रोज एक देऊ शकता, त्यामुळे मुलंही चक्की आवर्जून आवडीनं खातील गोड पदार्थ असल्यामुळे. तर इथं पाक थोडासा होत आलेला आहे, तो आपल्याला एक पाण्याची प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. तर हा पाक आपल्याला अशा प्रकारे करायचा आहे की पटकन हा तुटला पाहिजे, तरच आपली ही चक्की व्यवस्थित होते. तर इथे बघू शकता अजून पाक आपला हा मऊ आहे, अजून हा पाक झालेला नाही. तर आणखीन एक वेळा बघायचा आहे आपल्याला, एक ते दोन वेळा पाक आपल्याला आलेला आहे का नाही, कारण की पाक हा व्यवस्थित होणं गरजेचं आहे, तरच आपली ही चक्की व्यवस्थित होते. एकसारखा आपला जो चमचा आहे तो हलवत राहायचा आहे, नाहीतर आपला हा पाक असतो तो पॅनला चिटकायला सुरुवात होते. तर एकसारखा असा हलवत राहायचा आहे. तर आता पाक आपला आले का नाही ते मी अनेकदा बघणार आहे. तर जवळजवळ हा होत आलेला आहे, पण अजून हा पाक असा लांबतो आहे, तर अजून आपली ही चक्की होणार नाही. त्यासाठी आणखीन एक दोन मिनिटांनी आपल्याला हा पाक आला आहे का नाही ते बघायचं आहे. तर इथे बघू शकताय पाक जवळजवळ आलेला आहे. तर पटकन ही आपली गूळ पाण्यात टाकताच हा तुटला पाहिजे, अशा प्रकारे हा पाक आला पाहिजे.
तर इथे बघून श शकताय मोडून बघितल्यावर हा पाक आपल्याला हा तुटतो आहे. जी गोळी व्यवस्थित परफेक्ट झालेली आहे. वेळ न घालवता आता आपण पटकन यामध्ये तीळ हे मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून हा पाक पुढे जाऊ नये यासाठी तीळ आपल्याला पटकन हे मिक्स करून घ्यायचे आहेत. हात असा पटपट हलवून घ्यायचा आहे. जोपर्यंत हे मिश्रण गरम आहे तोपर्यंत सगळे तीळ आणि गूळ एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. गरम आहे तोपर्यंतच हे सगळं व्यवस्थित मिश्रण एकत्र करून घ्यायचं, म्हणजे आपले तिळाची वडी एकदम छान आणि खुसखुशीत होते. तर इथे बघू शकताय पॅनला आपल्या अजिबात ह्या गूळसुद्धा चिटकत नाही आहे, त्यामुळे पाकसुद्धा व्यवस्थित झालेला आहे. कारण की पाक व्यवस्थित झाला तरच आपली ही वडी चांगली होते. तर आधीच आपण आता तूप लावून ठेवलेलं आहे पोळपाटाला, त्यावर आपण ही वडी लाटून घेणार आहे. व आता तिळाची वडी लाटताना एकदम पातळ लाटून घ्यायची, कारण की जितके पातळ तुम्ही लाटाल तितकी ही वडी छान होते. तर जोपर्यंत आपलं हे तिळाचं मिश्रण गरम आहे तोपर्यंत ही आपल्याला वडी लाटून घ्यायची आहे. हाताला थोडासा तुपाचा हात ला लावून घ्यायचा आणि पटपट असं हे लाटून घ्यायचं, कारण की जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत हे लाटलं जातं आणि घट्ट व्हायला लवकर सुरुवात होते. जसजसं लाटेल तसं हे घट्ट होतं मिश्रण. त्यासाठी इथं सर्वप्रथम आधी पटपट पटपट असा हात हलवत हे लाटून घ्यायचं आहे. आणि चौफेरीने ज्या करा कोरा कोरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, हव्या असतील तर. नाही काढल्या तरी चालेल, पण मी इथं कडा कोरा आहे त्या काढून घेणार नाही, डायरेक्टच आपली ही तिळाची वडी कापून घेणार आहे. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ही तिळाची वडी कट करून घ्यायची आहे. जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच व्यवस्थितरित्या कट होते, नाहीतर परत कट करायला गेला तर ही वडी अजिबात सगळीकडून अशी तुटली जाते. तर मी इथे कट करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता हे मी थंड होण्यासाठी दहा मिनटं ठेवलेलं आहे. दहा मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता व्यवस्थित अशी सेट झालेली आहे आपली ही वडी. आता एका साईडला थोडंसं मी कडा कोरा काढल्या नव्हत्या तर ते साईडला थोडंसं चिरलेलं आहे, पण काही हरकत नाही, तरीसुद्धा मुलं ही खातात. व्यवस्थित अशी ही वडी झालेली आहे. तर परफेक्ट आपली ही वडी व्यवस्थित पडलेली आहे आणि हिला खुसखुशीतपणासुद्धा भरपूर आलेला आहे, पाहू शकताय. तर पटकन अशी तुटते आहे, तर त्या कारण की गुळाचा पाक आपला व्यवस्थित झाला असल्यामुळे पटकन ही वडी तुटते आहे. जशी मार्केटमध्ये मिळते तशी ही वडी होते. तुम्ही महिनाभर जर किलोभर तिळाचे तुम्ही जर वडी बनवणार असाल तर दीड किलो गूळ घालायचा, पण थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये करायचं, कारण की एकदा गुळाचा पाक झाला की व्यवस्थित आपल्याकडं मोठं परफेक्ट असं भांडं वगैरे नसतं लाटण्यासाठी, त्यामुळे थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये करून घ्यायच्या आणि फार वेळ लागत नाही. अवघ्या ह्या माझ्या वड्या दहा ते पंधरा मिनिटात ह्या वड्या झालेल्या आहेत आणि परफेक्ट वड्या झालेल्या आहेत. कोणीही बनवेल अशा ह्या वड्या झालेल्या आहेत.
तर परफेक्ट झालेल्या आहेत वड्या. तर इथे बघू शकताय अशा प्रकारे ह्या माझ्या वड्या झालेल्या आहेत. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे तिळाच्या वडीची, तुम्ही नक्की करून बघा किंवा तिळाची चक्कीसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. थंडीमध्ये आवर्जून करा आणि मुलांना रोज एक खायला द्या आणि तुम्हीसुद्धा खा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.